पुढच्या पानावर काहीतरी चांगलं लिहिलं असेल याच आशेवर मागची पानं झाकत जाणं म्हणजेच आयुष्य. तुम्हाला काय वाटतं? हॅलो, मी मानसी. आज हा routine vlog share करता करता म्हटलं थोड्याशा गप्पा माराव्यात, कारण जेवण तर काय सगळेच बनवतात आणि आपल्या गृहिणींचंही नेहमीचं काम आहे. तर इथे मी बेसनचा पोळा बनवते आणि हे सगळं आजचं रुटीन मी शेअर करता करता तुमच्याशी थोड्या गप्पाही मारणार आहेत. म्हणजे मी हे यूट्यूब क्षेत्र कसं निवडलं, यात मी कशी आली, याच्या आधी माझं एक चॅनल होतं त्याबद्दलची थोडीफार माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. तर आज हा घरचाच आपला नेहमीचा छोटासा व्लॉग आहे, ते करता करता मी तुमच्याशी गप्पा मारते. 2020मध्ये मी या यूट्यूब क्षेत्रात आली. कोरोनामध्ये सगळेच लोकं घरी होते, तर बऱ्याच लोकांनी त्यावेळेला चॅनल नवीन नवीन चालू केलेले यूट्यूबला. तर म्हटलं आपणही करूया, बघूया आपल्याने काही होतं का. पण माझ्याकडून एक चूक झाली की मी त्याच्यावर डेली व्हिडिओ अपलोड करत नव्हती. जसं मला वेळ मिळेल तसं अपलोड करायची, म्हणजे काही ना काही अपलोड करायची, पण त्याच्यामध्ये माझं असं डेली आज व्हिडिओ गेलाच पाहिजे असं काही नव्हतं. आणि तेवढं मला त्याचं एवढं हे पण नव्हतं की आपण ह्याच्यातून काही पैसे कमवावे किंवा काही, असं नव्हतं. काहीतरी चांगल्या गोष्टी आहेत आपल्याकडे त्या साठवाव्यात, एवढीच फक्त माझं ते मोटिव्ह होतं. आणि त्यावेळेला मला एवढं नॉलेज पण नव्हतं की ह्याच्यातून पैसे मिळतात, की यूट्यूब चॅनल ग्रो होतं, मग त्यासाठी काय काय लागतं. त्यावेळेला काही आयडिया नव्हती की फोन आडवा पकडून व्हिडिओ बनवायचा असतो की उभा पकडून बनवायचा असतो. पण हळूहळू मी शिकत गेले आणि साधारण 3.5 ते 4 वर्ष मेहनत भरपूर केली. हळूहळू का होईना चॅनल ग्रो होत होतं. आणि एके दिवशी अचानक माझा मेल ID माझ्याकडनं ब्लॉक झाला, चुकून झाला. म्हणजे फोन फॉर्मॅट झाला आणि जेव्हा रिस्टार्ट केला त्यावेळी चुकीच्या पासवर्डमुळे माझा मेल ID block झाला आणि मग ते चॅनल माझ्याकडून गेलं. आता काय करायचं, म्हणजे अगदी चॅनल माझं मॉनिटाईज व्हायला आलेलं, 3.5 वर्षानंतर माझं चॅनल मॉनिटाईज व्हायला आलेलं आणि अगदी 8 दिवसात पुढच्या मॉनिटाईज होणार होतं. जो काय क्रायटेरिया असतो यूट्यूबचा तो पूर्ण होणार होता आणि माझं चॅनल माझ्या हातातून गेलं. म्हटलं काय करावं, व्हिडिओ बनवायला तर मला आवडतातच. मग म्हटलं हे एक चॅनल माझ्याकडे ऑलरेडी हे चॅनल मी ओपन करून ठेवलेलं, पण ह्याच्यावर काही व्हिडिओ वगैरे जास्त पोस्ट केले नव्हते. असंच थोडंफार कधीतरी काहीतरी टाकायचे. मग म्हटलं आपल्याकडे तर ऑलरेडी चॅनल आहे, बघू ह्याच्यावर व्हिडिओ टाकून. आणि परत हा विचार करून आता मी हे चॅनल चालू केलं आहे आणि हळूहळू का होईना हेही चॅनल ग्रो होतं आहे. तर तुमच्याशी गप्पा मारता मारता मी ते बेसनचा पोळा बनवते. तर आयुष्यात अशा अनपेक्षित गोष्टी घडतात. म्हणजे मला असं कधी वाटलंही नव्हतं की माझ्याकडून असं माझं चॅनल जाईल किंवा बरेच माझं सगळंच गेलं त्यावेळेला. फेसबुक गेलं, इंस्टाग्राम गेलं, माझं यूट्यूब चॅनल गेलं, सगळं गेलं. आणि माझ्याकडे काही फोटो नाही राहिले, काही आठवणी, मेमरीज, व्हिडिओज काहीच नाही राहिलं. म्हणजे फोन माझा अगदी पूर्ण कोरा झाला. पण म्हटलं बघू आता परत एक नवीन सुरुवात करू. तसेच मी या यूट्यूब चॅनलवर परत एकदा नवीन सुरुवात केली आहे. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि हो, नवीन असाल तर सबस्क्राईबही करा.
मी शक्य तेवढे चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन, जो गेल्या 3.5-4 वर्षाचा माझ्याकडे अनुभव आहे. आता ते चॅनल जरी माझ्याकडून गेलं असलं तरी पण माझ्या गाठीशी अनुभव आहे. आणि म्हणतात ना की एखाद्या गोष्टीचा आपल्याला जर अनुभव असेल तर रडत बसण्यापेक्षा ती गोष्ट नव्याने सुरुवात करायची. मग बघू सक्सेस होईल ना होईल. थोडाफार मला वाटतं की मेहनत भरपूर लागते करायला, पण थोडाफार लक फॅक्टरी मॅटर करतो असं मला वाटतं कुठल्याही गोष्टीमध्ये. तर मेहनत तर मी करणारच आहे, बघू आता काय होते पुढे. तर इकडे माझी मुलगी आली, जी मगाशी क्लिपमध्ये आलं ते मुलगी माझी स्कूलमधून आली आणि माझं जेवणही चालू आहे. इथे मी भात लावला होता, त्यानंतर इथे आता वरण बनवते, आमच्याकडे त्याला गोडी डाळ बोलतात. त्यानंतर जे मगाशी बेसन तयार सगळं केलं त्याचा हा बेसनचा पोळा बनवून घेतला. दुपारचं अगदी साधं सोपं घरचं जेवण. आणि मुलं दुपारीच येतात स्कूलमधून, सकाळचं स्कूल असतं त्यांचं. दुपारी स्कूलमधून आली की मग त्यांना असं गरम गरम जेवायला देते, जे काही घरी असेल ते. माझ्या मुलांची काही नाटकं नसतात की आम्हाला हेच पाहिजे तेच पाहिजे, भाजीच पाहिजे किंवा मग चपातीच पाहिजे. घरी जे असेल, ताटात जे असेल ते गुपचूप खातात, त्यांची काहीही नाटकं नसतात. त्यानंतर संध्याकाळी मी सायबरमध्ये गेली, मला एक फॉर्म भरायचा होता. गव्हर्मेंटच्या एक्झाम देते मी. आता त्या कसल्या एक्झाम काय हे सगळं तुम्हाला मी कधीतरी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. आणि ह्याच गव्हर्मेंट एक्झामची गेली 2-3 वर्ष मी तयारी करत होती, त्यामुळे मी त्या चॅनलवर ग्रो व्हायला मला एवढा वेळ लागला, कारण त्या चॅनलवर मी डेली व्हिडिओ अपलोड करत नव्हती. माझा पूर्ण फोकस हा स्टडीकडे होता, अभ्यासाकडे होता. तर आता म्हटलं ते करता करता गव्हर्मेंटच्या एक्झाम गेली 2 वर्ष देते आहे, त्याच्यामुळे त्याही गोष्टीचा एक्सपिरियन्स आला आहे, तोही मी कधीतरी तुमच्याबरोबर नंतर शेअर करेन की त्याच्यामध्येही काय लॉस असतो, काय बेनिफिट्स असतात ते. घरी येता येता मुलांसाठी डोसा कॉर्नरमधून डोसा घेतला आणि माझी मुलगी होती सोबत, त्याच्यामुळे तिने हे थोडंसं शूट केलं. संध्याकाळची वेळ होती त्यामुळे गाड्यांची बरीच वर्दळ होती रस्त्याला. मी आजच्या व्हिडिओमध्ये माझे काही अनुभव, माझ्या काही गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर केल्या आहेत, त्या कशा वाटल्या तुम्हाला, त्याचाही काही तुमच्या आयुष्यात उपयोग होईल की नाही ते मला नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईबही करा. बाय.